गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आज आमच्या इकडं ढगाळ वातावरण, तुमच्या इकडं आहे का? सकाळी सकाळी बघा पाऊस काल आलता थोडा थोडा, रिमझिम रिमझिम. आज काय उघडतंय का नाही का असंच राहतंय झाकून. काय कोणाचं काय चाललंय कोणाचं काय चाललंय बघूया. अण्णाला उठवावं लागेल, बापू तर गेलं वाटतं रानात. मस्तपैकी हो का देवपूजा चालली. चिऊ थांबी आली, झाली देवपूजा आत्याची चालली आहे. तुळशीला आत उदबत्ती लावून मस्तपैकी. चला सांडगे बाहेर टाकते, हा हवा सुटली तर काल घातलेलं. आणि इकडं चलून द्या चलून द्या, चिऊला दूध देते. महादेवाची इथं पिंड आहे ना,
चालली ना.
त्याच्यात नाही थांब, किटलीत नाही बा,
काय त्याच्याकडं चालली पूजा शंभू शंकराची महादेवाची. आपलं केलं
कुंडीत का मांडलंय ती का त्यांनीच?
मांडलंय मी आता कुठं खाली मांडते.
चिऊ थांब सांडशील.
माझी चांगलं राहिलं.
हम्म चला आमच्यात आज काय भाजी केली तर डाळ डाळ शिजायला घातली, त्या टमाटर टाकले शिजायला,
साखर टमाटर चिरून टाकलंय शिजाय निम्म.
अर्धा अर्धा टमाटर करून शिजायला टाकले.
चांगली आमटी होती.
टमाट्याची आमटी करायची, डाळ टाकून टमाट्याची आमटी.
छानपैकी चुलीवर म्हणलं कुकरमध्ये बी लावायचं नाही.
हो का?
हम्म.
आता पण कधी सिटी होऊन मग पार भाजी शिजली असती.
हा, पण तसलं नाही ना खायचं.
मग कसलं खायचंय
चुलीवर कढईत शिजल्यावर अगं त्याची चवच जाते या कुकरमधली.
का म्हणून तसं? असं कुठं झालंय का त्या?
मग काय
सगळे खात्यात कुकरमध्ये शिजवलेलंच.
लय गाळ होतंय ग ती.
हां मग आता ती पण गाळ झाली की मग काय
नाही अजून, पण ही कशी ही मोकाय हवेत गार झाली, ती कोंडारले हवेत गार गार गाळ होती.
शिस्ती म्हणा.
हा, मग तिला काय होतं वरण तसला तवंग येतो ती ग- नाही नाही ती निराळा तवंग आणि ही निराळाच.
हम्म आलाय घ्यायला पण कस काय?
त्याची निराळीच चव आणि त्याची निराळीच चव.
हम्म
म्हणून अशा पद्धतीची करायची मला भाजी.
हम्म हम्म हो का?
काय आपल्याला जशी खाऊ वाटेल तशी करायची.
होय बया.
हम्म. काय करते
चला भाजीचं काम चाललेलं आहे. अण्णा गेलाय दूध घालायला.
अजून नाही शिजली
आता ती तशी केली तरच ही ना.
नाही, थोडीशी शिजून द्यायची चांगली मस्त. शेंगदाणा सुद्धा टाकायची नाही, बिगर शेंगदाण्याची.
हो का?
हम्म.
ब बिगर शेंगदाण्याची डाळीची आमटी, त्या टमाटर टाकून.
आमटी
चला मग म्हणजे आमची सकाळ सकाळ दूध पिली ती एकदम मस्त, तिचा आराम चाललाय.
तिला काय झालं ही वड ती वड.
वाटी भरून दूध पिली की झालं निवांतच.
हो.
दुसरं कुठे गेलं असेल बसलेलं कुठं तरी घरात, शिरतं कुठं तरी कोपऱ्यात एका.
चला चला काय माहिती.
तळ भरलंय ते हे तर धुणं धुवायचं चाललंय आता.
आता काय करतो, आताशी मोटर चालू केली काकाने. काकाचं पाणी भरतंय या, मग आपल्या टाक्या भरायच्या. सारखं कोबर हांड्याने पाणी वाहतो. मग आपलं दगडच इथं मांडलाय, पाणी पण मस्त चांगलं या वाहतंय अजून. म्हणलं जवळची जवळ आपलं गुरांना इथनं दाखवते मी. आपलं भरायचा हांडा नेऊन वाटायचा. कपडे पटकन धुवून उरकते ती लगेचच. कना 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 लय वाढून ही करावं लागत नाही, लगेच धुवून होत या. गुरांचं आवरलं सगळं झालं, धार काढली. म्हणलं आता कपडे वाळाय टाकावं. वातावरण व्हायचं आज वेगळंच आहे. पाऊस येतोय का काय माहित नाही. मग काल घातलेले सांडगे ही टाकले उन्हाला, म्हणजे आता ह्या हवेलाच टाकलेत बाहेर. काल होतं ऊन पण आज काय ऊन पडलं नाही. म्हणलं आपलं धुणं टाकावं पिळून, म्हणजे वाळण. तुझी बी अंगावली कपडे आणि आंघोळ कर.
हम्म.
तासाला जायचं आता परत ना. आज गाडी आणायला सांग पप्पाला, सरांचा फोन येतो या.
हम्म.
हा
हा.
असं सकाळ सकाळ सगळ्यांची कामं असतात, सगळ्यांची एक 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 सकाळ सकाळ लवकर काम उरकली म्हणजे बरं असतं. इरबळ कसं दुसरी कामं करायला मोकळं. आता पाऊस जर चिकचिकची चालू झाली काय झाली तर आज काय सांडगं घालायला येणार नाही. हाईच वाळवावं लागतं. वाळलेला हाय तर वाळवून त्यासाठी भरपूर ठेवल्यात मी. मला माहिती आहे आता पावसाचा दिवस असतो त्यामुळे वाळत नाहीत, म्हणून मी आधीच स्टॉक केला, बराच करून ठेवलाय स्टॉक. ऊन पडलं की करायचं, ऊन पडलं की करायचं. चला तर आज जायचंय ज्ञानूला आणि अण्णाला घेऊन कुठं तरी फिरायला. परत अण्णाची शाळा भरली त्याच्यामुळे म्हणलं बरंच कोण कोण हाय काय काय हाय ते सगळं तुम्हाला नंतरच कळन. होय अण्णा?
हम्म.
असू दे आता कपडे, तुझी कपडे आणि पप्पाची राहिले तेवढी घेऊन ये. तर पुन्हा एकदा सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कुठं कुठं ढगाळ वातावरण आहे ते सांगा सगळ्यांनी कमेंट करून. छानपैकी काहीतरी लाईक करा. तर बाय सगळ्यांना.